सांगितलो मला नाही मला सांगितलं नाही अंबादास दानवेनी स्पष्ट सांगतो मी मी उद्धव साहेबांना सांगणार आता मला अंबादासनी सांगितलेलंच नाहीये तो अंबादास दानवे स्वतःला असं समजतो की बस तो आहे तो सगळ्यात मोठा किती दोन चार महिन्याचाच येतो तो आता जाणार उद्धव साहेबांना तक्रार करणार मी करणार तक्रार मी सांगणार मी परवा मीटिंग आमची त्यावेळेस सांगणार मी तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी काय समजता कचरा समजता तुम्ही अरे शिवसेना मी वाढवली जेलमध्ये गेलो लाठ्या खाल्या खाल्या सगळीकडे गेलो लॉकअपमध्ये गेलो सगळं केलं तुम्ही काय केलं आमच्यासाठी ही शिवसेना मंत्रिपदापर्यंत त्या ठिकाणी आम्ही होतोच साहेबांच्या आशीर्वादाने आणि नंतर हा आला नंतर मी काय करतो आणि काड्या करण्याचं काम करणार हे मला आवडत नाही बिलकुल नाही आवडत मला मला कोणी काढू पण शकत नाही कारण मी कडवर शिवसेनिक शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा आहे कालच्या वेळेत महिनाभर आंदोलन करण्याची घोषणा केली नाही करणारा नाही नाही माझा सहभाग म्हणजे मी आहेच माझ्या पक्षासाठी मी काही पण करेल त्याच्या तो बोलतच नाही मला तुम्ही त्याच्या काय मी माझ्या पद्धतीने करेल ना तुमचं आंदोलन वेगळं असणार नाही नाही माझं आंदोलन माझ्या पक्षाचं असेल त्यांचं असेल ना काय तो असेल नसेल काही करेल मला माहित नाही पण मी काही बोलत नाही त्याबद्दल तुमच्या आजच्या घोषणाची माझे पाण्यासाठी आंदोलन अहो तुम्हाला माहिती आहे की मी स्वतः त्या ठिकाणी या संभाजीनगर शहराला तीन चार वर्षापूर्वीच पाणी मिळालं असतात चोवीस घंटे